शेतकरी बांधवांनो, बघू शकता नऊशे ब्याण्णव सोयाबीनची जात आहे आणि शेंगांची लागण तुम्ही पाहू शकता. उत्कृष्ट असं म्हणजे फार बुडापासून ते पार शेंड्यापर्यंत जर आपण पाहिलं तर जबरदस्त असं ह्या शेंगा लागलेल्या आणि एकाच गोण्यामध्ये किमान चार पाच चार पाच सहापर्यंत जे आहे ते अशा पद्धतीनं लागण लागलेली आहे. तर हां बापू, आता दोन ह्या ज्या लाईन आहेत, दोन ओळी येतात, तर त्याच्यातलं अंतर हां
साडेतीन बाय नऊ. दोन ओळीतलं साडेतीन फूट अंतर आणि दोन रोपामधलं नऊ इंच
नऊ इंच अंतर. आणि मग हे लागण करताना तुम्ही आधी काय साडेतीन फुटाची सरी करून वडली, पुन्हा कसं केलं, खत कसं केलं त्याचं?
सरी वाढली फक्त. हो, आणि त्याच्यावर पुन्हा त्याच्यावर खत आणि ते दोन्ही बी एकदाच एकाच टायमाला असतं त्याला.
हां
एकात खत घालायचं, एकात बी घालायचं आणि पुढे ढकलीत चालायचं, संपलं.
घालायचं हो. तर त्या पद्धतीनं तुम्ही खत तुमचं एकरी किती पडलं?
एकरी माझं एक पोतं पडलं, पण त्याच्यात मी बारा बत्तीस अर्ध पोतं आणि त्याच्यात अर्ध पोतं सुपर फॉस्फेट घातलं होतं विशेष म्हणजे.
बर, सुपर फॉस्फेट दाणेदार होतं का कसं?
पुन्हा आणि खर्चात कमी केलं. हां, दाणेदार दाणेदार.
हां हां हां. तर त्याचं जे आहे ते एकरी एक पोतं पडलं तुमचं.
हो, दोन्ही मिळून अर्धा अर्ध पोतं.
आणि हां, आणि एकाच जागेवर सोयाबीनच्या नऊशे जा ही जाय नऊशे ब्याण्णव जात आहे, के डी एस नऊशे ब्याण्णव जात.
दो तीन चार तीन चार दोन अशा पद्धतीने बिया पडल्या.
हां, अशा पद्धतीनं बिया पडल्या. तर एकराला किती बी लागलं तुम्हाला?
आठ किलो फक्त.
आठ किलो बी लागलं, बरोबर आहे. तर आता जर शेंगाची लागण आपण बघितली, ह्याला उत्कृष्ट वाढ पण समाधानकारक आहे, फार लई माजलं पण नाही, म्हणजे बेडवर असल्यामुळे आपल्याला हे दिसतंय, पण बघा
हम्म. कमीत कमी शे दीडशे दोनशे शेंगा असेल एक माझा अंदाज.
आहे शंभर टक्के आहे, बरोबर आहे आहे. हे बघा एकाच ठिकाणी अशा पद्धतीनं जे आहे ते लागण आपण बघू शकतो. एका ठिकाणी दोन तीन दोन तीन झाडं आहेत आणि त्या झाडांना जर बघितलं तर लागण उत्कृष्ट आहे. आणि हे एकाच ठिकाणचं म्हणून नाही, तर कुठलंही झाड धरलं, आता मी ह्याच्या बा माझ्या बाजूचं धरतोय, तर बघा हो का, हे शेंगा जे आहे ते पार इथं हे शेंडा आहे ह्या झाडाचा, शेंड्यापासून जे झा ब शेंगा चालू झाल्या त्या पार एकदम खालीपर्यंत जर बघितलं तर फक्त शेंगा आणि शेंगा जे आहे ते आपल्याला दिसत आहेत.
वर बघा शेंगा.
हां हो, हे जर बघितलं आपण तर अशा पद्धतीच्या ह्या सोयाबीनला लगडलेल्या शेंगा. शेतकरी बांधवांनो, पाण्याचा काय फायदा आहे बघा, म्हणजे अति पाऊस यावर्षी सतत आहे आणि बेडवर सोयाबीन लागवडीचे हे फायदे तुम्ही बघू शकता. आणखीनही शेतामध्ये बघा पाणी साचू नये तर हे फायदे आहेत, लवणाचं रानही तरीसुद्धा उत्कृष्ट असं जे आहे ते हे सोयाबीन बेडवरचे जे आहे ते हे. आणि याला फक्त दोनच फवारण्या झालेल्या आहेत, म्हणजे कीड आणि रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो कमी असतो.